आडगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी नामदेव सोकांडे यांची बिनविरोध निवड. आज दिनांक सतरा डिसेंबर रोजी तालुक्यातील प्रतिष्ठित समजली जाणारी आडगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत आडगावचे नामदेव सोकांडे यांना सर्व सदस्यांनी बिनविरोध उपसरपंचपदी निवडून देण्यात आले. त्यांच्या या विजयाचे शिल्पकार आडगावचे माजी उपसरपंच अरुण शेलार, मनोजजी बागुल तसेच सरपंच लक्ष्मण भोईर, शेखर उबाळे, उद्धव भोईर, अरविंद विशे, रवींद्र घावट यांचे व सर्व ग्रामस्थांचे विशेष आभार उपसरपंच नामदेव सोकांडे यांनी मानले.
साहेब, आज उपसरपंच पदाची जी निवडणूक झाली याबाबत आपण काय म्हणाल?
सर्वप्रथम मी सर्व आडगाव ग्रामस्थांचा आभारी आहे तर मला त्यांनी आडगाव उपसरपंचपदी अ, विश्वास दाखवून निवडून दिलं आणि सर्व सदस्यांनी मला आडगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी बसवण्यासाठी अ, बिनविरोध निवडून दिलं. तरी मी आता आडगावचा जे लोकांची अपेक्षा आहे अ, किंवा जी कामं आहेत ती चांगल्या रीतीने प- पार पाडेल अशी मी माझ्या स्वतः ग्वाही देतो.
ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक गेल्या वर्षी पार पडली होती. सदर निवडणूकमध्ये आम्ही परिवर्तन पॅनल म्हणून गावाच्या विकासासाठी ही निवडणूक लढली आणि गावातल्या प्र स सर्व नागरिकांनी, ग्रामस्थांनी विश्वास ठेवून आडगावच्या विकासात्मक कटिबद्ध म्हणून ही भरघोस मतांनी आमच्या पॅनलला निवडून दिलं. मागील वर्षी ठरल्याप्रमाणे रवींद्र घावट हे उपसरपंच झाले. सरपंचपदी आदरणीय लक्ष्मण भोईर यांना गाव सरपंच निवडून, नागरिकातून सरपंच निवडून दिल्या देण्यात आले होते. एक वर्षाचा कालावधी संपल्यानंतर ठरल्याप्रमाणे त्यांनी श्री नामदेव सोकांडे यांना आज उपसरपंचपदी जागा रिक्त केली. आजच ही निवडणूक संपन्न झाली ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आणि त्यांची आज निवडही झालेली आहे. सर्व सदस्यांनी त्यांना बिनविरोध निवडून दिला, त्या सर्व सदस्यांचे पण आम्ही आभार मानतो. आणि गावासाठीच्या विकासाकरता जो शब्द आम्ही दिला आहे परिवर्तन पॅनल म्हणून, तो गावाचा विकास शब्द पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.